एक धक्कादायक बातमी समोर येते. महिलेवर लैंगिक अत्याचार करून अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे. पोलीस कोणतीही दखल घेत नसून दुर्लक्ष करतायत. न्यायासाठी महिलेनं मनसेकडे धाव घेतली. या महिलेला मारहाण करण्यात आली. त्यानंतर या महिलेनं पोलीस कुठल्याही सहकार्य करत नाहीत असा आरोप केला. त्यानंतर या महिलेनं मनसेकडे धाव घेतली. पांडे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली. पोलीस आयुक्तांनी त्यानंतर कारवाईचं आश्वासन दिलंय.
सदर महिलेंनी तक्रार केली की त्यांना ऑफिसमध्ये सेक्शुअल हॅरेसमेंट होते. त्यांना जबरदस्ती तिथे ऑफिसमध्ये बोलवण्यात आलं, ज्या ठिकाणी त्यांची सेक्शुअल हॅरेसमेंट होते तिकडे, आणि तिकडे बोलवून त्यांना जबरदस्त मारहाण करण्यात आली, डोकं फोडण्यात आलं त्यांचं. ते आता MGM हॉस्पिटलला ऍडमिट आहेत ते आणि त्यांचे पती. एवढं असून सुद्धा पोलीस कुठलीही ऍक्शन घेत नाहीयेत, त्या सेक्शुअल हॅरेसमेंटची कंप्लेंट नोंदवून घेत नाहीयेत. उलट पक्षी यांच्यावरच खंडणीचा गुन्हा दाखल करू अशी धमकी ही पोलिसांकडनं दिली जात आहे. या सर्व बाबतीत <clears throat> commissioner साहेबांना भेटून आम्ही त्यांना पूर्ण वस्तुस्थिती सांगितलेली आहे, आमचा अर्जही दिलेला आहे आणि योग्य ती कारवाई करण्याची विनंती केली.